बेलापूर खुर्द येथे पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. बेलापूर खुर्द येथे भारतीय जनता पार्टीचे कामगार मोर्चाचे तालुकाध्यक्ष श्री विलास भालेराव यांच्या वतीने सव्वीस जानेवारी निमित्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्या प्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अरुण पाटील नाईक हे बोलताना म्हणत होते की पत्रकारांना कायदा सुरक्षा दिली पाहिजे. पत्रकार हे चौथा आधारस्तंभ आहे. पत्रकार हे लेखणीतून न्याय देण्याचा काम करत असताना त्यांना अनेक अडचणीतून सामोरे जावं लागतं. पत्रकार नसते तर घोटाळे करणाऱ्यांनी मनमानी केली असती, असे अरुण पाटील नाईक म्हणत होते. तसेच विष्णुपंत डावरे यांनी आपले अनुभव व्यक्त केले आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जिल्हाध्यक्ष व तिरंगा व बिंदास न्यूजचे संपादक असलम बिन साथ यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. त्याप्रसंगी अरुण पाटील, विलास भालेराव, अक्षय पाटील नाईक यांच्या शुभ हस्ते पत्रकाराचा सन्मान करण्यात आला. त्याप्रसंगी उपस्थित सतीश भगत, केशव गोविंद बनसंस्थान अध्यक्ष राजेंद्र भगत, किशोर कांबळे, भास्कर गाडे, सुरेश महाडिक, सुनील बडधे, विशाल कवडे, असलम बिन सात, विष्णुपंत डावरे, सुहासजी शेलार, शकील भाई, आर के एस न्यूजचे उपसंपादक शफीक शेख, ग्रामस्थ कार्यकर्ते आदी उपस्थित होते.
पत्रकारांना सन्मानाने शुभेच्छा देतो. सगळ्या पत्रकारांना या ठिकाणी ते आहेत, राव आहेत भगत, विष्णुपंत डावरे आहेत, विलासराव आहेत, भास्करराव आहेत, आश्रम सर आहेत, राजेंद्र भगत आहेत, शकीलभाई आहेत, किशोर कांबळे आहेत, लोखंडे आहेत, आमचे दुसरे सहकारी सुहासराव आहेत, शकीलभाई आहेत.
आर के एस न्यूजसाठी ब्युरो रिपोर्टर शफीक शेख.
आपल्या सर्वांचं आणि आलेल्या सर्व पत्रकारांचं अभिनंदन करतो. वृत्तपत्राचा दर्जा आज ठरवण्याचं काम पत्रकाराच्या हातात असतं. ज्यावेळेस पत्रकार जी लेख देतो, जी लिहितो, त्याच्यावर त्या वृत्तपत्राचा दर्जा ठरत असतो. ते मग इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असो किंवा प्रिंट मीडिया असो, चॅनल्स असो, विविध. आणि मी नेहमी सांगतो की श्रीरामपूर तालुक्यातले सर्व मीडिया आहेत, चॅनल आहेत, प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आहे, त्याचे पत्रकार जर आपण पाहिले तर हे सगळे पत्रकार एक अभ्यासपूर्ण लेखन करणारे पत्रकार आहेत. आणि यांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांना सामाजिक जी जाणीव आहे ती चांगल्या प्रकारची उच्च दर्जाची आहे. सामाजिक बांधिलकी जपण्याचा जो पद्धत असते, आणखी पत्रकारितेकडे व्यवसाय म्हणून न पाहता समाज प्रबोधनाचा एक एक हे आहे, माध्यम आहे आणि समाजाचे प्रश्न सोडवण्याचं माध्यम आहे. हे पत्रकारांना जर समजलं तर निश्चितच तो पत्रकार समाज परिवर्तन, समाज प्रबोधन, समाज जागृती करू शकतो. आणि अशा पद्धतीची पत्रकारिता खऱ्या अर्थाने समृद्ध जी मी म्हणतो ती फक्त श्रीरामपूर तालुक्यात पाहायला मिळते. येलो जर्नलिझम ज्याला म्हणतात, पीत पत्रिका कारिका ही आपल्या श्रीरामपूरमध्ये कधी पाहायला मिळाली नाही.
आपल्या पत्रकारांचे जर प्रश्न असो, चॅनलचे असो, मीडियाचे असो, प्रिंट मीडियाचे असो, मध्यम, लघु, मोठ्या वृत्तपत्रातले असो, ते लिखाणाची जी पद्धत आहे तर सगळे सामाजिक प्रश्नावर आधारित असते. समाजामध्ये अभिमानाने जर सांगावं लागलं तर बेलापूर श्रीरामपूर तालुक्यातले जे पत्रकार आहेत ते खऱ्या अर्थाने उच्च दर्जाची पत्रकारिता ज्याला म्हणतात ती खऱ्या अर्थाने पत्रकारिता तुम्हाला श्रीरामपूर तालुक्यामध्ये पाहायला मिळते. म्हणून गेलेलं नाही. कोणताही नेता असो, कोणताही सरकार असो, कोणताही पक्ष असो, त्याच्या विरुद्ध जे दिसल ते त्यांच्यावर लेख निबंध बनवतो. खऱ्या अर्थाने कलम के शिपाई ज्याला म्हणतात ते कलम के शिपाई आणि हत्यार चालवण्याचं काम योग्य वेळी योग्य ठिकाणी ते करतात. त्यामुळे खऱ्या अर्थाने हा जरी चौथा स्तंभ असला तर वरच्या तीन स्तंभांचं हे सर्व काही अवलंबून आहे, त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम हा चौथा स्तंभ करतो. धार्मिक, शासकीय, राजकीय कोणते क्षेत्र असू दे, त्याच्यावर जर आज कोणाचा अंकुश असेल तर ते फक्त ह्या वृत्तपत्राचा पत्रकारांचा अंकुश. ही जर पत्रकारिता नसते ना तर इतकं मोकळं नसतं वातावरण, अंकुश राहिला नसता, धाक राहिला नसता आणि खऱ्या अर्थाने सामाजिक स्वास्थ्य बिघडलं असतं. म्हणजे पत्रकार एका अंगाने फक्त बातमी देतो इतका नाही, याची भूमिका अनेक बहुअंगी बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून या पत्रकारांकडे पाहिलं पाहिजे. ते सामाजिक जागृती पण करतात, समाजाच्या उणावा दाखवतात, मोठमोठ्या नेत्यांचे जे दोष असतात ते दाखवतात, कुठं काही भ्रष्टाचार झाला काही झालं ते उघड करतात, समाज जागृतीही करतात, समाज समाजाला न्याय देण्याचंही काम करतात. एखादा न्याय मिळाला नाही तर वृत्तपत्रामध्ये एक लोकमत एक लेख यायचा, तिथून जर एखाद्याला शासकीय दरबारी ला न्यायच मिळाला नाही तर त्या व्यक्तीने जर त्या वृत्तपत्राला दिलं पत्र किंवा अर्ज केला तर त्याच्या मार्फत ते लेख लिहिल्या जायचे आणि हा आणि त्या लोकांना त्याच्यातून न्याय मिळाला.
एक वर्ष एक वर्ष सतत चालू.
जे सरकार दरबारी कधीच न्याय मिळाला नाही ते काम वृत्तपत्रांनी करून दाखवलं आणि पत्रकारांनी केलं. म्हणून पत्रकारांचं योगदान समाजाच्या दृष्टीने, देशाच्या दृष्टीने आणि खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनात अतिशय मोलाचं आहे, लाख मोलाचं योगदान आहे. पण हे करीत असताना पत्रकारांना देखील या अनेक वाईट गोष्टींना तोंड द्यावं लागतं. एखादं प्रकरण बाहेर काढलं गुन्हेगारी स्वरूपाच्या लोकांना कायदा करून त्यांना कायद्याचं संरक्षण दिलं पाहिजे, म्हणजे त्यांची लेखणी अधिक निर्भीडपणे काम करेल आणि अधिक समाजाला न्यायाभिमुख, लोकाभिमुख काम ते करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.